तर आपण हे दृश्य पाहतोय, आता या ट्रेनला हिरवा झेंडा हा दाखवण्यात आलेला आहे आणि अगदी काही क्षणामध्येच ही ट्रेन आता या फलाटावरून निघणार आहे. ही थेट दृश्य आपण अजनी या स्टेशनवरून पाहतोय. नागपूर ते पुणे अशी ही ट्रेन आता रवाना झालेली आहे. पंतप्रधान narendra modi यांनी देखील या ट्रेनला हिरवा झेंडा दाखवलेला आहे आणि सगळ्यांच्या साक्षीने ही एक्सप्रेस आता रवाना होतीये. अनेक शाळकरी विद्यार्थ्यांना या पहिल्या प्रवासाचा लाभ मिळालेला आहे. त्यांच्या प्रतिक्रिया देखील आपण जाणून घेतल्या आणि पंतप्रधान narendra modi यांनी या एक्सप्रेसला हिरवा झेंडा दाखवलेला आहे आणि आता नागपूरवरून ही एक्सप्रेस ही रवाना झालेली आहे. नागपूर ते पुणे असा हा एक्सप्रेसचा टप्पा असणार आहे. सगळ्यात लांब अशी ही एक्सप्रेस असेल, जवळपास एकशे ऐंशी किलोमीटरचा टप्पा ही एक्सप्रेस कापणार आहे आणि आता नागपूर रेल्वे स्टेशनवरून पुण्याच्या दिशेने ही vande bharat express रवाना झाली आहे. ही थेट दृश्य नागपूर रेल्वे स्टेशनवरून मुख्यमंत्री devendra fadnavis आणि nitin gadkari यांच्या उपस्थितीमध्ये पंतप्रधान narendra modi यांनी ऑनलाईन पद्धतीनं या एक्सप्रेसला हिरवा झेंडा दाखवलेला आहे आणि ही एक्सप्रेस आता पुण्याच्या दिशेने रवाना झालेली आहे. या एक्सप्रेसला अनेक महत्त्वाचे असे थांबे देखील देण्यात आलेले आहेत आणि त्यामध्येच shegaon चा देखील एक महत्त्वपूर्ण असा थांबा आहे. त्यामुळे अनेक भाविकांसाठी देखील हा प्रवास अत्यंत सोयीचा असा होणार आहे. आणि नागपूरच्या रेल्वे स्टेशनवरून आपण हे दृश्य पाहतोय. एक्सप्रेसला मोठ्या प्रमाणात सजवण्यात आलेला आहे आणि या एक्सप्रेसमधून शाळकरी मुलांना देखील सरकारनं या प्रवासाचा पहिला लाभ दिलेला आहे आणि ही एक्सप्रेस आता रवाना होतीये. तर nagpur pune Vande Bharat express ही रवाना झालेली आहे. अजनी स्थानकावरून ही एक्सप्रेस रवाना झालेली आहे. पंतप्रधान narendra modi यांनी बँगलोरमधून ऑनलाईन पद्धतीने या एक्सप्रेसला हिरवा झेंडा दाखवला आणि त्यानंतर ही एक्सप्रेस आता रवाना झाली आहे. या एक्सप्रेसमध्ये अनेक शाळकरी मुलं आणि अनेक इच्छुक नागरिक हे देखील सध्या प्रवास करतायत. त्यांच्या प्रतिक्रिया देखील आपण जाणून घेतल्या. आणि आता ही Vande Bharat express Nagpur railway स्टेशनवरून रवाना झाली आहे. देशातील सर्वाधिक लांबीची एकशे एक्क्याऐंशी किलोमीटरची ही vande bharat express आहे आणि पंतप्रधान narendra modi यांनी हिरवा झेंडा दाखवताच ajni railway station ही एक्सप्रेस रवाना झाली आहे.
तर सोमवार वगळता आठवड्यातून तब्बल सहा दिवस ही एक्सप्रेस धावणार आहे. चौदा ऑगस्ट पासून या एक्सप्रेस सेवेमध्ये रुजू होईल. नागपूरपासून पुणे अशी ही vande bharat express आहे.